मनापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आमचे नेते आणि ज्यांच्यामुळे आज हा मोठा निधी कराड शहराला उपलब्ध झालेला आहे ते आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की कराड शहराच्या स्टेडियमसाठी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांच्या माध्यमातून शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयेचा निधी आज प्रत्यक्ष उपलब्ध झालेला आहे कराड शहरामध्ये खूप दिवसापासून सुसज्ज स्टेडियम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा लोकांची होती कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्त आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिला होता की आपण सुसज्ज स्टेडियमसाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ तो निधी आज देवेंद्रजींच्या माध्यमातनं उपलब्ध झालेला आहे मी परत एकदा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सा मनपूर्वक आभार मानतो अशाच प्रकारचे आशीर्वाद त्यांनी आमच्यावर ठेवावे आणि कराड नगरीच्या विकासासाठी पैसे उपलब्ध करून देत राहावे अतुल बाबा यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीच्या माध्यमातून कराडच्या क्रीडाप्रेमीची बऱ्याच वर्षेपूर्वीपासून फासून असलेली मागणी आज लातूरबाबांनी आणि महायुतीच्या माध्यमातून मंजूर झाली त्यामुळे आम्हाला आज इतका आनंद झाला की दिवाळीच्या आधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी आजच झाली आहे असं आम्हाला वाटतंय <सथ>